प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. ज्याची कधी कोणी कल्पना केली नव्हती किंवा भल्या भल्या तज्ज्ञांनी देखील ज्याचं अनुमान लावलं नव्हतं, असा पाऊस मे महिन्यामध्येच पडला. अवकाळी म्हणा, आणखीन कसाही म्हणा, तो पाऊस पडला. त्याच पद्धतीनं ज्याची कधी कोणाला आता कल्पना नव्हती की निवडणुका होतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, गेल्या 5 ते 6 वर्षापासून रखडलेल्या ह्या निवडणुका आता होतील याची कोणी कल्पना केली नव्हती. त्या निवडणुका अचानक सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे, किंबहुना तसे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेले आहे. त्यामुळे ह्या निवडणुका आता टाळणं सरकारला शक्य होणार नाही. आतापर्यंतच्या निवडणुका का होत नव्हत्या? गेल्या 5 ते 6 वर्षापासून महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात, एका शक्तिशाली राज्यात महानगरपालिका अस्तित्वात नव्हत्या. मुंबईसारख्या भारताच्या आर्थिक राजधानीचा कारभार हा विदाऊट महानगरपालिकेच्या प्रतिनिधींशिवाय चालू होता. संपूर्ण भारताच्या आर्थिक नाड्या ज्या मुंबईकडे आहेत त्या मुंबई महानगरपालिकेची निवडणूकसुद्धा वारंवार कोणत्या ना कोणत्या कारणानं पुढं ढकलल्या जात होती. सुप्रीम कोर्टानं आदेश दिल्यामुळे येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. किंबहुना या सर्व महानगरपालिकेच्या निवडणुकांपेक्षा सर्वाधिक जास्त लक्ष हे मुंबई महानगरपालिकेकडे लागून राहिलेलं आहे. संपूर्ण भारताचे लक्ष या मुंबई महानगरपालिकेकडे लागलेले आहे. ही सोन्याची अंडे देणारी कोंबडी कोणाच्या ताब्यात जाणार, कोण जिंकणार? उद्धव ठाकरेंची शिवसेना की सध्या भारतामध्ये सत्ताधारी असलेली भारतीय जनता पक्ष, की शिवसेनेतून बाहेर पडत आपलं एक वेगळं अस्तित्व निर्माण करणारी एकनाथ शिंदे यांची शिवसेना, कोण जिंकणार? शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी किंवा काँग्रेस पक्ष, गलित गात्र झालेला काँग्रेस पक्ष?
यांची सध्या कोणी चर्चा करताना दिसत नाही, कारण ते मुंबईमध्ये नगण्य आहे. काँग्रेस पक्षाची ठराविक टापूमध्ये, ठराविक पट्ट्यांमध्ये एक ताकद आहे, निर्णायक ताकद आहे, परंतु त्या पलीकडं सत्ता ताब्यात घेणे एवढी त्यांची ताकद नाही. आणि त्यामुळे निवडणूक मुंबई महानगरपालिका कोण जिंकणार? उद्धव ठाकरेंची शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना की भारतीय जनता पक्ष? अर्थात भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे हे दोघं सध्याच्या घडीला महायुती म्हणून एकत्रित आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ते एकत्रित लढतील का, हा मोठा प्रश्न आहे. कारण मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये मुंबईला भारतीय जनता पक्षानं कमीत कमी 80च्या वर जागा जिंकल्या होत्या, 80पर्यंत जागा जिंकल्या होत्या आणि एक संघ शिवसेनेने देखील 80च्या वरती जागा जिंकलेल्या होत्या. परंतु त्यातून बाहेर पडून एकनाथ शिंदे यांनी आपला स्वतंत्र गट तयार केला आणि ह्या गटाकडे सध्या सर्वाधिक मुंबईतले शिवसेनेचे माजी नगरसेवक, गेल्या महानगरपालिका सभागृहातील नगरसेवक मोठ्या प्रमाणात शिंदे गटाकडे आलेले आहे. त्यामुळे दोघांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट यांच्यात जागा वाटप कसं होईल ह्यावरून दोघांची कदाचित युती फिसकटली तर आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. आणि म्हणून ही लढत आपण असं मानूया की भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे जर वेगवेगळे लढले तर ही लढत तिरंगी होईल. ठाकरेंची शिवसेना, एकनाथरावांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही तिरंगी लढत होणार एवढं मात्र 100% नक्की आहे. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही उद्धव यांच्या शिवसेनेला साथ देण्याची अधिक शक्यता सध्याच्या राजकीय घडामोडींवरून दिसून येत आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आल्याच्या नंतर राजकीय परिणाम होणार हे 100% आहे. त्यासाठी कोणत्या ज्योतिषाची, किडमुड्या ज्योतिषाची आपल्याला आवश्यकता नाही. दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले तर मुंबई महानगरपालिकासह महाराष्ट्रातील इतर महानगरपालिकांमध्ये त्याचे राजकीय परिणाम निश्चितपणे दिसून येतील. आणि त्यावेळेला हे दोघे बंधू मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाला रोखण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतील हे देखील ओघानंच आलं. परंतु जर उद्या एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष हे वेगवेगळ्या पद्धतीने मुंबईत जर लढले तर त्याचा पूर्ण फायदा हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन भावांना झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु भाजपा आणि एकनाथ शिंदे हे दोघं जर मिळून एकत्रित लढले, त्यांना अर्थात अजित पवार यांची साथ असणार आहे. हे दोघं जर एकत्रित महायुती म्हणून लढले आणि एकीकडे हे ठाकरे बंधू, तरी ही घमासान लढाई होणार आहे. जरी हे दोघं आमने सामने लढले, भाजपा शिवसेना शिंदे गट युती म्हणून, महायुती म्हणून आणि दोन्ही ठाकरे बंधू आमने सामने जरी लढले किंवा वेगवेगळे जरी लढले तरी निर्णायक बहुमत कोणालाही मिळण्याची शक्यता नाही, कोणालाच निर्णायक बहुमत मिळणार नाही, एवढं मात्र खरं. मग अशा वेळेला वंचित बहुजन आघाडीची एंट्री ही अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बांधवांनो, मी नेहमी सातत्यानं बोलत आलो की या महानगरपालिकांमध्ये वंचित बहुजन आघाडी किंगमेकर ठरणार आहे. त्याला कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे यामध्ये कोणालाही बहुमत मिळणार नाही, म्हणजे मेजॉरिटी जी पाहिजे सत्ता निर्माण करण्यासाठी ती मिळण्याची शक्यता नाही. अशा वेळेला 10 ते 12 जागा जरी वंचित बहुजन आघाडीने जिंकल्या मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या, तरी वंचित बहुजन आघाडीचा टेकू घेतल्याशिवाय, आधार घेतल्याशिवाय, कोपड्या घेतल्याशिवाय कोणालाही आपला महापौर मुंबईच्या सिंहासनावर बसवता येणार नाही, मुंबईची सत्ता ताब्यात घेता येणार नाही. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीनं कमीत कमी आपले 10 ते 15 नगरसेवक मुंबई महानगरपालिकामध्ये निवडून आणणं अत्यावश्यक आहे. जर तुम्हाला मुंबईत टिकाव धरून राहणं असेल तर आणि उद्याच्या विधानसभा निवडणुका जिंकायच्या असेल तर, कारण ह्याच महानगरपालिकांमधून विधानसभेचा विजयी रस्ता जातोय, त्यामुळं मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडी निश्चितपणे 10 ते 15 जागांवरती विजय मिळवून एक किंग मेकरच्या भूमिकेत दिसली तर नवल वाटायला नको. कारण वंचित बहुजन आघाडी हा महाराष्ट्रातला एकमेव असा पक्ष आहे की ज्याचा खेळ झोपडपट्ट्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जाळं विणलं गेलेलं आहे आणि वंचितचे कार्यकर्ते हे निष्ठावंत कार्यकर्ते आहे. त्याचा बेनिफिट हा वंचित बहुजन आघाडीला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये किंवा इतर महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी हा निश्चितपणे एक किंग मेकरच्या भूमिकेमध्ये दिसणार आहे. यात माझ्या मनात तरी कोणत्या प्रकारची शंका नाही, डाऊट नाही.
जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.